एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रजांकडून भारताला स्वातंत्र्य मिळालं खरं, पण एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची एक नवीन राज्य म्हणून निर्मिती झाली. त्यावेळी मुंबईचा महाराष्ट्रातच समावेश होण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभी करण्यात आली होती. एक मे एकोणीसशे साठच्या आधी महाराष्ट्राची कशी परिस्थिती होती? एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्नला मुंबईत नेमकं काय घडलं होतं? महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी घडलेल्या ऐतिहासिक घडामोडी आज आपण पाहूयात. स्वातंत्र्याच्या पाच वर्षानंतर राज्य पुनर्रचना आयोगाकडून भाषावार प्रांतांची रचना करण्यात आली. मात्र भाषावार प्रांत रचनेला तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू आणि उपपंतप्रधान वल्लभभाई पटेल या दोघांचाही विरोध होता. एकोणीसशे साठ पर्यंत महाराष्ट्र आणि गुजरात हे द्विभाषिक राज्य होतं. स्वतंत्र महाराष्ट्राच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू असताना मुंबई महाराष्ट्राला न देण्याचा निर्णय तत्कालीन सरकारकडून घेण्यात आला. सरकारच्या या निर्णयाविरोधात मराठी माणूस एकवटला. सरकारच्या या निर्णयाचा विरोध करण्यासाठी एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी सरकारचा निषेध करण्यासाठी कामगारांनी एक मोर्चा काढला आणि यावेळी आंदोलकांच्या संयुक्त महाराष्ट्राच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. पोलिसांना हा मोर्चा आवरणं कठीण झालं आणि त्यामुळे पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज देखील केला. परंतु जमाव पांगला नाही आणि त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी गोळीबाराचे आदेश दिले. पोलिसांनी गोळीबार केला आणि या गोळीबारात एकशे सहा आंदोलकांना हुतात्म्य आलं. दरम्यान महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन राज्य स्वतंत्र निर्माण करण्यात आली. तेव्हापासून म्हणजेच एक मे एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्र राज्याची नवीन निर्मिती झाली. तेव्हा आपल्याला मुंबई मिळाली आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. यशवंतराव चव्हाण हे स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री राहिले. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आमचा letsupp app नक्की डाउनलोड करा.